नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर राजूसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे समजलं असेल. आपले असतात गावातील व्हिडिओ हे सगळ्यांना माहिती असेल आणि कंटाळत पण असेल. तर कंटाळत असेल तर सांगा गावचे व्हिडिओ बघून कंटाळा येत नसेलच, पण काय काय जणांना तेच तेच बघून कंटाळा येत असेल. असेच नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण आता गणपतीची वेळ आहे आणि कुठे जायला भेटत नाही, कारण सगळी तयारी पण चालू आहे, घर का घर झाडायचं वगैरे सगळे काम चालू होतं. तर मंडळी, व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे एवढं थंबनेल बघून आता तुम्हाला समजलं असेल, प्रत्येक टायमाला बोललो तो डायलॉग आहेच. तर आज खास व्हिडिओ असणार आपल्या मित्रमंडळींसाठी जे नवीन यूट्यूबर आहे. मी पण नवीनच यूट्यूबर आहे, पण काही जण बोलतात तुला जास्त माहिती आहे असं काय असं काय, यातला काहीच भाग नाही जास्त माहिती आहे किंवा काय. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एवढंच की सगळेजण आपले मित्रमंडळी आहेत ना, ते इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबच्या व्हिडिओवरती आहे ना कमेंट करतात की दादा व्हिडिओ बनवण्यासाठी कोणता कॅमेरा वापरतोस किंवा कोणता मोबाईल वापरतोस. तर तेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे, सगळी माहिती देणार आहे. का तर मी माहिती दिली म्हणजे काही माझ्याकडचं कमी होणार असं काय नाही, तर सगळ्यांना माहिती देणार आहे. आणि जे जे आपले मित्रमंडळी त्यांना माहितीच असेल, कधी काय कोणी विचारलं तर आपले नाही सांगत असं नाही, सगळ्यांना सोबत घेऊनच पुढं जायचं, एकटा कधीच पुढं जायचं नाही, जायचं तर सगळ्यांना घेऊनच पुढं जायचं, असंच आपलं एक हे आहे. तर मंडळी, जे जे आपल्याला समजतं ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यात काय कमीपणा नाही. मित्रांनो, तर आत्ता मोबाईल कोणता वापरतो, कॅमेरा कोणता वापरतो, जर रील्स बनवायचे असतील आणि मोबाईलमध्ये जर शूट करायचं असेल ब्लॉग्स वगैरे, मी अगोदर तर मोबाईलमध्येच करायचो. तर माझा मोबाईल आहे हा वन प्लस टेन प्रोचा मोबाईल आहे. याच्या अगोदर दुसरा होता, रेडमीचा होता. त्याच्यानंतर मी हा मोबाईल घेतला वन प्लस टेन प्रो. चांगला आहे, अजूनपर्यंत तरी काय झालं नाही, रिझल्ट चांगला येतो आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, रील्स किंवा आपले ब्लॉग्स बघितले असेल मोबाईलवरची, ते दाखवतो मी. तर हा मोबाईल आहे माझा वन प्लस टेन प्रो. आणि कॅमेरा कोणता यूज करतो व्हिडिओसाठी, तर गोप्रो इलेवन आहे माझ्याकडे, जो मला बड्डेच्या वेळी गिफ्ट मिळाला होता, तो आहे गोप्रो इलेवन. बाकी काय असं माईक वगैरे एक्स्ट्रा कोणता यूज करत नाही. आणि एडिटिंगसाठी ॲप जर म्हणाल तर मी व्हिडिओ एडिटिंगसाठी इनशॉटच ॲप वापरतो, साधा आणि सिम्पल. बहुतेक स वेगवेगळे वापरतात, काही जण काइन मास्टर वापरतात, व्ही एन वापरतात. व्ही एन आहे माझ्याकडे, जर रील्स अशी जरा स्टायलिश बनवायची असेल तर व्ही एन वापरतो, नाहीतर व्लॉग्स वगैरे एडिटिंग करायला आहे ना मी इनशॉटच ॲप वापरतो.
तर भरपूरसे जण कमेंट करतात कोणता ॲप वापरतो किंवा कोणता कॅमेरा वापरतो, तर सांगणं भागच आहे, अगदी न सांगितल्याने काय कमी होणार नाही. तर हाय आपल्याकडे तर शेअर करायचं सगळ्यांपर्यंत, अगदी ठेवून काय करणार आहे असं साठवून ठेवून. आता विचारलं ना ते आपण सांगून टाकायचं की आपल्याकडे हा आपण हा यूज करतो, किंवा त्याच्याबद्दल दुसऱ्याला जर फायदा होत असेल काय किंवा नॉलेज भेटत असेल तर सांगायला काय आहे. काही जर भरपूरसे जण सांगत नाहीच की कोणता ॲप वापरतो एडिटिंगला, आणि थंबनेलसाठी पिक्सार्टच वापरतो, ते सगळ्यांना माहितीच असेल. बहुतेक जण त्याच्यावरतीच थंबनेल एडिटिंग करतात, एडिटर लोक आहेत त्यांना माहिती असेल सगळ्यांना. एक आणि वेगवेगळे भरपूरसे ॲप्स आहेत, जेवढं घुसाल ना त्याच्यामध्ये तेवढं कमीच आहे. जेवढं त्याच्यामध्ये आतमध्ये शिरून जे जे तुम्ही टूल्स वगैरे वापराल एडिटिंगसाठी तेवढं कमीच आहे. आणि जे जे नवीन काय काय जण नवीन नवीन ट्राय करतात आणि ते असं बघायला लागतं. आणि यूट्यूबवरती सर्च केलं तर सगळं आपल्याला भेटतं, कसं काय बनवायचं, ये क्या करे वो क्या करे, टाकलं ना लगेच समजतं. आणि काय माहिती आहे का मंडळी, सगळेजण आहे ना आता आता माझे पण अगोदर फॉलोअर्स वगैरे काय नव्हते, सबस्क्रायबर पण नव्हते. जेव्हा मी व्हिडिओ टाकू लागलो तेव्हा ओळख होऊ लागली, तेव्हा सबस्क्रायबर वाढले, लोकं ओळखायला लागले, तशी माझी ओळख निर्माण झाली. आता काहीजण मला मॅसेज करा, राग नका मानू, हा ती सत्य परिस्थिती सांगतो. मला मॅसेज किंवा व्हॉट्सअपला, इंस्टाला किंवा कॉल करून विचारतात की दादा माझे पण सबस्क्रायबर वाढव किंवा फॉलोअर्स वाढव. मित्रांनो, असं सांगून सबस्क्रायबरनी फॉलोअर्स वाढत नाही, त्याच्यासाठी मेहनत करावी लागते. मी आता व्हिडिओ टाकल्यात नसतं तर कोणी मला ओळखलं पण नसतं. ज्या व्हिडिओ टाकल्या असं काय ना, प्रत्येक वेळी आपल्याला व्ह्यूज येतील व्हिडिओला, कधी लक बाय चान्स लोकांना आवडेल तरच लोकं बघतील, नाही तर आपण म्हणून टाकले आणि व्ह्यूज येऊ लागला असं काय नाही. आणि काही जणांचं हे असं यूट्यूब ओपन केलं म्हणजे आपण मोठा कोणतरी झालो असं काय नसतं मंडळी. जेवढी त्याच्यामध्ये मेहनत घ्या ना, ह्याच्या यूट्यूब म्हणजे काय, आपण एक ओळख आपली निर्माण करायची याच्यासाठीच ठेवायचं, बाकी कुठला बिझनेस करण्यासाठी यूट्यूबचा वापर करायचा नाही आहे माझ्या मते तरी. कारण आपलं काम भलं आधी, नंतर मग आपण हे मनोरंजनासाठी ठीक आहे किंवा आपली एक गावची आठवण साठवून ठेवण्यासाठी. जर काय जास्त बोलत असेल तर मला कमेंटमधून सांगा काय चुकीचं बोलत असेल तर, कारण मला चुका सुधारायच्यात, वाढवायच्या नाहीत. तर तुमच्याकडून काय चांगलं शिकायला भेटलं तर उत्तमच आहे. आणि मी सुद्धा आता जरी फोटोग्राफीला गेलो ना कुठे, तर कोण अपोजिटला असलं त्याच्याकडून पण शिकतो मी. मी असं काय ना मला येत सगळंच येतं म्हणून असं मी कोणालाच सांगत नाही, आणि येत नाही सगळं. आणि प्रत्येक ठिकाणी आहे ना कोणाकोणा कोणाकडून काय ना काहीतरी शिकतच आलो आतापर्यंत. दोन हजार अठराला फोटोग्राफी सुरुवात केली होती तेव्हा कायसुद्धा येत नव्हतं. पहिली ऑर्डर मी उम्याच्या दादाची मारली होती, माझ्या दादाच्या लग्नाची. तेव्हा पण मला एवढं जमत नव्हतं का, तेव्हा पण अपोजिटला होते, त्यांच्याकडं पण थोडं शिकलो. आणि तिथपासून थोडं थोडं शिकत शिकत आतापर्यंत आलो आहे, पण अजून पण शिकतोयच, अगदीच नाही प्रॉपर झालं आहे. आणि आता ऑर्डर वगैरे येतात लग्नाच्या, प्रीवेडिंगच्या वगैरे, सगळ्या बारशाच्या लग्न लग्न बारसं सगळी चालूच आहे. तर आता पण ऑर्डर सुरू झाल्या आहेत आणि बुकिंग झाले नोव्हेंबरपासून. आणि अल्बम ते तुम्ही व्हिडिओच्या अगोदर बघितलंच असेल. तर मित्रांनो असं सगळं आहे, प्रत्येकाची पर्सनल लाईफ पर्सनल असते, त्याच्यामध्ये सगळेजण भरपूर स्ट्रगल करत असतात. आता पर्सनल लाईफ सगळेच सांगत नाहीत, जेव्हा वेळ येईल तेव्हा सांगू नक्कीच. लहानपणापासून कसं मोठं झालं आणि काय केलं, कुठं कामाला गेलो होतो किंवा काय केलं आयुष्यात, ते सगळं सांगू वेळ येईल तेव्हा. तर मंडळी असं सगळं आहे. आणि मित्रांनो एकच सांगेन की असं कोणा सांगून सबस्क्रायबर वाढवू नका, कारण त्याचे सबस्क्राईब वाढते, लोकं ओळखणार नाही. स्वतःची ओळख स्वतः निर्माण करायची, भले उशीर झाला तरी चालेल. माझ्यापेक्षा मोठे मोठे यूट्यूबर आहेत, मी स्वतःला कमीच समजतो, म्हणजे आहेच अजून अजून ही माझी सुरुवात आहे आत्ताशी मी सांगेन. आणि आता आपले चॅनलचे साठ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. माझं पण एक स्वप्न आहे की आपल्याकडे पण सिल्वर प्ले बटन असावं. एक लाख होतील ते होतील असं बोलणं उद्याच होऊन बोलून होत नाही, ते करून दाखवायचं सत्यात. लोकं काय नावं ठेवायलाच आहे आणि ठेवल्या नावाचा ब्रँड आपण बनवायचा. तर अशीच सगळी आहे. काय बोलत राहिलं तर भरपूर बोलण्यासारखं आहे. काय जास्त बोललो असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा. आणि आताचा व्हिडिओ थांबवतो आहे. काय नाही, बाकी छोटासाच व्हिडिओ होता, पण थोडीशी माहिती देण देण्या येतेच तुम्हाला. आणि आता गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होईल आणि आता सर्व निसर्ग सौंदर्य मस्तपैकी हिरवंगार झालं आहे. आणि गणपतीमध्ये कुठे जास्त फिरायला पण भेटत नाही. आपण फिरू इकडे तिकडे गावातून. परवा आपण मंदिरात गेलो त्याच्यावर पण आमच्या पण मंदिरात जा जाऊया, सगळ्यांच्या मंदिरात जाऊया आपण, भेट देऊ आणि व्हिडिओ बनवू. नुसते व्हिडिओसाठी असं नाही, देवाच्या दर्शनासाठीचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि आपले लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. माझं पण स्वप्न आहे लवकरात लवकर आपल्याकडे सिल्वर प्ले बटन असावं कोकणकर आर जीचं. नाव आहे राहुल घवाळी, पण आर जी राहुल घवाळी. आता सगळेजण कोकणकर आर जी कोकणकर जे आर जी म्हणूनच ओळखतात सगळेजण. तर स्वतःचं नाव स्वतःच मंडळी. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. तर आताचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो आहे. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. गावातील कुठल्या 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 ना कुठल्या तरी विषयावर बोलू आपण. तिथपर्यंत चला टाटा बाय बाय. गणपती तयारी झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आताचा व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. चलो लगे रहो कोकणकर आरजी के साथ थेट सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय.